असं <laughs> <नाँ सारी> आहे <laughs> उद्धव ठाकरेला जर मला पहिल्यांदा हसणारा चेहरा पाठवा आणि <laughs> उद्धव आदित्य ठाकरे आणि त्यांच्या सगळ्यांना माझा देशविराम आणि आज जो एक भगवा जंजावात आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्व आमचे प्रभू पक्ष आदरणीय रोज चव्हाण मान्य एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वामध्ये आमचे सगळेच महायुतीचे नेते आज पूर्णतः पूर्ण या प्रत्येक महापालिकेमध्ये बहुतेक ठिकाणी जय श्रीरामवाल्यात महापौर बसण्याची पद्धतीने तयारी झालेली आहे या सगळ्या महापालिकेच्या मतदार बंधू भगिनींना मनापासून आभार मानी की आपण एक या सगळ्या महापालिकेवर जय श्रीराम आणि आय लव्ह महादेव वाले जे काय विचाराचे जे महापौर बसवले त्यामुळे निश्चित पद्धतीने आपल्या ह्या महाराष्ट्राकडे देशाकडे वाकड्या नजरेने बघणारे हे जे कोण जिहादी होते त्या सगळ्या लोकांना एक कडक संदेश आज मिळालेला आहे साहेब दोन भाऊ एकत्र आले होते मुंबईतील मराठी माणसाच्या अस्तित्वाची लढाई असं म्हटलं जात होत मात्र आता येऊन एकत्र आले ना दोन्ही एकत्र बसून संध्याकाळची इस्लामाबादची फ्लाईट आहे बसायचं आणि पाकिस्तान मध्ये जायचं आणि अल्लाह अकबर म्हणत राहायचं जैसे मैंने पहले दिन से कहा था सब जगह एक भगवामय वातावरण था और अभी मेजोरिटी मेयर की कुर्सी पे जय श्री राम और आई लव महादेव के विचार के सोच के हमारे मेयर सब जगह महायुति के बैठने की शरीर पूरी तरीके से तैयारी है हमारे महाराष्ट्र के मुख्यमंत्री भाऊ को ये मिला ये भगवा आशीर्वाद है पर इसलिए मैं महायुति के सभी मेरे नेतागणों को मेरे प्रदेश अध्यक्ष रवि चौहान जी को हमारे एकनाथ शिंदे जी को दिल से अभिनंदन करना चाहता हूँ थैंक यू